ladki बहीण योजना दोन हजार चोवीसमध्ये आज दोन जुलै रोजी काही बदल समोर आले आहेत. अर्थसंकल्पात राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एक जुलैपासून सुरू झाली असं जाहीर केलं. परंतु या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, एव्हाना प्रत्येक गावात महिलांनी प्रचंड गर्दी केली आहे. परंतु यात काही अटी असल्यामुळे विरोधकांनी यावर निशाणा साधला. त्यामुळे स्वतः मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनात बोलताना काही नियमांमध्ये, काही अटींमध्ये शि शिथिलता झाल्याचं सांगितलं आहे. तर आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कुठल्या अटी शासनाने शिथिल केल्या आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे एक जुलैपासून ते पंधरा जुलैपर्यंत अर्ज करण्याची मुदत होती, ती आता दोन महिने वाढवण्यात आली आहे. तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे. तर एकतीस ऑगस्टपर्यंत लाभार्थी महिला अर्ज करू शकतील. तर एकतीस ऑगस्ट याचा तुम्ही विचार करा. ओके. त्यानंतर पुढचा जो बदल झालेला आहे तो असा आहे की अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. मात्र आता तुमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे रहिवासी दाखला नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्मदाखला या चारपैकी कुठलेही एक कोणतेही एक प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार आहे. नंतर पुढची सर्वात महत्त्वाची अट जी शासनाने शिथिल केली आहे ती आहे पाच एकर शेतीची अट. पूर्वी असं होतं, जेव्हा ही स्कीम जाहीर झाली तेव्हा की पाच एकरच्या आतीलच शेती असणाऱ्यांना ही या योजनेचा फायदा घेण्यात येणार होता. मात्र आता ही अट शिथिल करण्यात आली आहे. तसेच वयोमर्यादा पहिली एकवीस ते साठ अशी घोषित केली होती, आता ती पासष्ट वर्षांपर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यानंतर जर महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर त्यांनी पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल असे सांगितले आहे. तसेच अजून एक खूप महत्त्वाचा बदल केलेला आहे. अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसेल आणि त्यांच्याकडे उत्पन्नाचा दाखलाही नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे आणि केशरी असे रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. ओके.
तसेच सदर कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा योजनेचा लाभ घेण्यात येणार आहे. आता हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे. ज्या भगिनींचा अजून विवाह झालेला नाही आहे, ज्या अ म्हणजे काय, ज्या अविवाहित आहेत त्यांनासुद्धा या वरील अटी मध्ये बसणाऱ्या कुटुंबातील अशा अविवाहित महिलेलासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर या योजनेचा लाभ अर्ज कसा करायचा? तर या लाभासाठी मोबाईल ॲप असतील, सेतू सुविधा केंद्र असतील, त्यासाठी त्याद्वारे तुम्ही अर्ज करू शकता. तर त्यासाठी लागणार आहे आधार कार्ड, जन्मदाखला किंवा रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, अडीच लाखापर्यंत उत्पन्नाचा दाखला असावा किंवा वर नमूद केल्याप्रमाणे तुम्ही पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड वापरू शकता. बँकेचं खातं असावं, पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स असावी, पासपोर्ट साईज फोटो असावा आणि रेशन कार्ड असावं आणि हमीपत्र असावं. या शर्तींबाबत तुम्ही जे पालन करत आहात, या अटी शर्ती आम्ही पा म्हणजे एकदम जे दिले ते खरं आहे, खोटं नाही, आम्ही या शर्तींचं पालन करत आहोत, याचं एक हमीपत्र असते, ते सुद्धा तुम्हाला या वरील डॉक्युमेंटसोबत भरून देणं गरजेचं आहे. तर हे आजचं अपडेट आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भातील. तरीसुद्धा अधिक खात्रीसाठी तुम्ही शासनाचा जी आर फॉलो करू शकता. शासनाच्या महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही या संदर्भातील माहिती तपासून पहा, खात्री करा आणि अर्ज करा. धन्यवाद.